लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता महाराष्ट्रातल्या निवडणुकांचे वेध सर्व राजकीय पक्षाला लागलेत, विश्लेषकांनाही लागलेत, जनतेलाही लागलेत. महाराष्ट्रामध्ये आता काय घडणार आहे, महाराष्ट्राची विधानसभा कोणाच्या ताब्यामध्ये जाईल किंवा महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल याविषयीची चर्चा सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये अमक्याचं सरकार येणार आहे असं आज ठासून सांगणं हे लोकांना अतिरंजित वाटत नाही. त्यांना विश्वास वाटतो की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची लोकसभा निवडणूक झाली, ज्या पद्धतीचे निकाल आले, त्या पद्धतीवरून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या चार महिन्यात जेव्हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होतील तेव्हा अशा पद्धतीचा निकाल येईल असं लोकांना वाटायला लागले. लोक चर्चा करतात, लोक बोलतात. अशातच टीव्ही नाईन मराठी या न्यूज चॅनलने लोकसभा निव निकालाच्या पार्श्वभूमीवर आणि लोकसभा निकालामध्ये ज्यांच्या ज्यांच्या बाजूने जो जो कौल आला त्यावरून एक अंदाज किंवा एक पोल जाहीर केला, एक सर्वे जाहीर केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार अशा पद्धतीचा दावा केला आहे. काय आहे तो पोल आणि काय आहे वास्तव या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपण जर रिंगणचे प्रेक्षक असाल किंवा सातत्याने जर रिंगण पाहत असाल तर आपल्या लक्षात आलं असेल की गेल्या दोन महिन्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये रिंगणने जो ओपिनियन पोल लोकांच्या समोर ठेवला आणि जो एक्झिट पोल लोकांच्या समोर ठेवला तो जर आपण पाहिला असेल किंवा पाहिला नसेल तर थोडंसं मागं जाऊन आपल्याला बघता येईल. तंतोतंत रिंगणचा पोल महाराष्ट्रामध्ये खरा ठरला किंवा सत्यावर उतरलेला आहे. रिंगण पहिल्या दिवसापासून दावा करत राहिलं की एकोणतीस ते एकतीस जागा या महाविकास आघाडीच्या पदरात पडतील आणि सतरा ते अठरा जागा या महायुतीला मिळतील. शेवटी एकतीस जागेवर येऊन महाविकास आघाडी थांबली आणि सतरा जागेवर महायुतीला समाधान मानावं लागलं. हे सगळं पाहताना किंवा तुमच्यासमोर हा सगळा अंदाज व्यक्त करताना जे काही परफेक्ट आधार होते, जी काही आकडेवारी हातामध्ये होती, वोट शेअरिंगची जी पद्धती आणि वोट शेअरिंगमध्ये कोणत्या मतदारसंघामध्ये कोण कमी अधिक मतं घेते त्याचे जे अंदाज रिंगणकडे होते त्यावरून रिंगण सातत्याने अशा पद्धतीचा अंदाज करत होता. असं तो आता विषय संपलेला आहे आणि महाराष्ट्र विधानसभेची चर्चा आज आपण करतोय. टीव्ही नाईन मराठीने आपल्या पोलमध्ये असं म्हटलंय की एकशे तेवीस जागेवरच महायुती थांबेल आणि एकशे चोपन्न जागेपर्यंत महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जाईल आणि महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल या टीव्ही नाईन मराठीच्या अंदाजाला खूप मोठा आधारही आहे. तो परिस्थितीचा आधार आहे, महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीमध्ये काय काय घडलंय त्या सगळ्या घटनांचाही आधार आहे किंवा महाराष्ट्रामध्ये जे नेरेटिव्ह सेट झालेले आहेत त्याचाही त्यांना पूर्णपणे आधार आहे किंवा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या पक्षाला जे ज्या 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 पद्धतीचं लीड मिळालं तोही आधार टीव्ही नाईन मराठीला आहे. आणि त्या आधारावर टीव्ही नाईन मराठी असं सांगते की एकशे तेवीस मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विजय होतील आणि एकशे चोपन्न मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होतील. माझा थोडासा यामध्ये बदल आहे किंवा या अंदाजामध्ये मी माझी आम आमची Ringanची जी भूमिका या अंदाजाच्या बाबतीमध्ये आहे किंवा Ringanचं जे मत या अंदाजाच्या बाबतीमध्ये आहे ते थोडंसं आणखीन वेगळं आहे. महाराष्ट्राचे मी सरळ सरळ दोन भाग करतोय, एक ग्रामीण बहुल महाराष्ट्र आणि शहरी बहुल महाराष्ट्र असं साधारणपणे दोन भागामध्ये आपण आता महाराष्ट्राचं सध्या या एपिसोड पुरतं विभाजन करूया. शहरी बहुल भागामध्ये भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांची जी युती आहे किंवा अजित पवार या तिघांची मिळून जी महायुती आहे त्यांना थोडंसं अधिक बळ मिळताना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे. मग ते ना नागपूर असेल, संभाजीनगर असेल किंवा मग पुणे शहर असेल, मुंबई असेल, मुंबईतले काही एक दोन महानगर असतील, उपनगर असतील, या सगळ्या गोष्टीचा जर आपण अभ्यासाने विचार केला तर शहरी बहुल भागामध्ये थोडंसं महायुतीला अजून लोकांनी स्वीकारलेलं आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये मात्र महायुतीचा सुपडा अक्षरशः साफ झालाय. मराठवाड्यामध्ये एक संभाजीनगर वगळता बाकी जे ग्रामीण मराठवाड्याचा भाग येतो, मग ते नांदेड असेल, लातूर असेल, परभणी असेल, जालना असेल, बीड असेल, तिथे युतीचा सुपडा पूर्णपणे साफ झालाय. तीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्राची आहे, तीच परिस्थिती विदर्भाची सुद्धा आहे. मला स्वतःला असं वाटतं किंवा अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार विजयी झाले, जे उमेदवार पराभूत झाले, ज्यांना ज्या पद्धतीचे वोट्स मिळाले, मतं मिळाली, त्यावरून माझं एक स्वतःचं वेगळं गणित मी आज Ringanच्या प्रेक्षकांसाठी सांगतोय. आणि ते गणित सरळ सरळ असं आहे की महाराष्ट्रामध्ये आता आज तारखेला एकशे पंच्याऐंशी आमदारांचं संख्याबळ महायुतीच्या बाजूनं आहे, एकशे पंच्याऐंशी आज तारखेला. परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शंभरचा आकडा गाठणे सुद्धा महायुतीला अवघड होण्याची शक्यता आता पूर्णपणे निर्माण झाली आहे की महायुती शंभरच्या आकड्यापर्यंत जाईल तिघांची मिळून, असं मला स्वतःला आज तारखेला तरी निश्चितपणानं वाटत नाही. मला सगळ्या अभ्यासावरून मला जे दिसतं ते असं आहे की भारतीय जनता पार्टी, आज भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रामध्ये जे एकशे पाच आमदार आहेत, तर भारतीय जनता पार्टी साठ आमदारांच्या पुढे दोन हजार चोवीसमध्ये निवडून येईल असं मला स्वतःला आजच्या या सगळ्या अंदाजावरून वाटत नाही. उद्या काही बदल झाले तर आपण त्यावर बोलणार आहोत. आणि शिंदे गट जो आहे, शिंदे गटाकडे आज चाळीस आमदार आहेत, तर चाळीसमध्ये शिंदे गटाकडं वीस जागा ह्या खात्रीने राहतील आणि वीस जागेवर मात्र शिंदे गटाला पराभव पत्करावा लागेल अशी परिस्थिती या अंदाजावरून व्यक्त करता येण्यासारखी आहे. तर अजित पवारांच्याकडे पण आज चाळीस आमदारांचं संख्याबळ आहे, परंतु अजित पवारांना मात्र उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये चाळीस पैकी तीस आमदार गमवावे लागणार आहेत, तीस आमदार गमवावे लागणार आहेत आणि केवळ दहा बारा आमदार त्यांचे महाराष्ट्रामध्ये निवडून येतील अशी परिस्थिती आहे. आणि हे जर गणित घातलं आपण की आज जर साठ ते पासष्ट भारतीय जनता पार्टी, वीस ते पंचवीस शिंदे आणि दहा ते पंधरा अजित पवार असं जरी आपण गणित घातलं तर एकशे पाच एकशे दहा पर्यंत जाऊ शकतं. परंतु उद्या उद्याच्या निवडणुकीमध्ये असा एकही मुद्दा महाराष्ट्रामध्ये नाही, अशी एकही गोष्ट महाराष्ट्रामध्ये नाही की जी गोष्ट युतीच्या बाजूने जाईल किंवा devendrafadnaviसांच्या बाजूने जाईल किंवा eknathshindeंच्या बाजूने जाईल, त्यांच्या मतामध्ये काही फरक पडेल, लोकांमध्ये युती महायुतीबद्दलच्या भावना अधिक चांगल्या होतील, अशी एकही गोष्ट येत्या तीन महिन्याच्या काळामध्ये घडण्याची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी खास करून महायुतीच्या विरोधामध्ये खूप ताकद लावून मतदान केलेलं आहे, कारण गेल्या पाच वर्षाच्या काळात किंवा मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या काळात शेतकऱ्यांची जी वाताहत सरकारने लावली, केंद्र सरकारने लावली, मग ती कांद्याच्या बाबतीत असेल, सोयाबीनच्या बाबतीत असेल, कापसाच्या बाबतीत असेल, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये शेतकरी पूर्णपणे केंद्र सरकारवर नाराज होता आणि त्या नाराजीचा फटका त्यांना बसला. परंतु महाराष्ट्र सरकारच्या बाबतीमध्ये तर महाराष्ट्राची नाराजी वेगळीच आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीकडून महायुतीचे नेते म्हणून devendrafadnaviसांचा चेहरा लोकांच्या समोर येणार आहे, तर तिकडून महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांचा प्रमुख चेहरा लोकांच्या समोर येणार आहे. आणि ठाकरे आणि फडणवीस या दोघांची तुलना जेव्हा महाराष्ट्र करतो तेव्हा ठाकरेला ब्याऐंशी टक्के ऐंशी टक्क्यापर्यंत लोक पसंत करतात आणि सतरा टक्के अठरा टक्क्याच्या पुढे devendrafadnavis जात नाहीत. याचा जर आपण विचार केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत सुद्धा महाविकास आघाडी जाऊ शकते आणि शंभरचा आकडा पार करणं हे महाविकास आघाडीसाठी अडचणीचं भविष्यामध्ये ठरू शकतं किंवा ठरणार आहे, अशी ही आकडेवारी आता समोर येते आहे. टीव्ही नाईन मराठीने जो अंदाज व्यक्त केला आहे तो अंदाज केवळ लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या खासदारांच्या मतदारसंघावरून, म्हणजे एका मतदारसंघामध्ये, एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभेचे मतदारसंघ असतात त्या सहा विधानसभांच्या मतदारसंघामध्ये कोणाला किती मतं मिळाली आहेत, म्हणजे कोण लीडवर आहे, कोण पिछाडीवर आहे त्याचा विचार करून हा पोल त्यांनी एकशे तेवीस आणि एकशे चोपन्नचा काढलेला आहे. परंतु या पोलमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा फरक पडल्याचा आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि devendrafadnavis हाच जर चेहरा भारतीय जनता पार्टीकडून किंवा महायुतीकडून पुढे आला तर लोक देवेंद्र फडणवीसांना ऐतिहासिक पराभवाला सामोरं जावे लागेल अशा विचारात आहेत आणि अशा तयारीत आहेत. मी तर असं म्हणेन किंवा मी वारंवार म्हणत असतो की दोन हजार चोवीसची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीसाठी एवढी मोठी ऐतिहासिक हार महाराष्ट्रामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळेल किंवा भारतीय जनता पार्टीच्याही लक्षात येणार नाही की आपण पराभूत झालो याचं दुःख नाही, परंतु आपण एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येनं पराभव आपल्या पदरामध्ये कसा काय पडला की एकशे पाच वरून आपण केवळ साठ पर्यंत, म्हणजे एवढा मोठा फटका आपल्याला महाराष्ट्रामध्ये कसा काय बसू शकतो असा विचार त्यांनाही उद्या भविष्यामध्ये करावा लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी घडतायत. संघ आणि भाजपामध्ये सुसंवाद राहिलेला नाही देश पातळीवर, हेही आपण काल मोहन भागवतांच्या भाषणामध्ये ऐकलेलं आहेच. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला, जी की भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था आहे, त्या मातृसंस्थेला असं वाटतं की आजचा भारतीय जनता पार्टी किंवा आजची भाजपा ही आता संघाचं ऐकत नाही, संघाच्या शिस्तीमध्ये चालत नाही, संघाच्या धोरणामध्ये चालत नाही. त्यामुळे संघाचे लोक उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते devendrafadnavis साथ करतील यावर सुद्धा आता माझा विश्वास राहिलेला नाही. devendrafadnavis हालत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये खूपच नाजूक झालेली आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंना जर नऊ जागेवर समाधान मानावं लागलं असलं तरी विधानसभेमध्ये मात्र ठाकरे किंवा ठाकरेंची shivsena हा मोठा चमत्कार करेल असं मला स्वतःला वाटतं. आज टी व्ही नाईन मराठीच्या अंदाजप्रमाणे त्यांनी congress ला नंबर वनचा पक्ष उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत केला असला तरी ठाकरे सुद्धा उसळी मारून वर येतील आणि ठाकरे, congress आणि अजित प शरद पवारांची राष्ट्रवादी ही इक्वल पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चालेल आणि एक मोठी संख्या आमदारांचं एक मोठं संख्याबळ ते उद्याच्या निवडणुकीमध्ये उभे करतील आणि सरकार स्थापन होईल. सरकार स्थापन होईल याबाबत माझ्या मनामध्ये शंका नाही, परंतु टी व्ही नाईनमध्ये आणि ग्रा जे की ग्राउंडवरची जी परिस्थिती आहे त्यामध्ये खूप मोठा फरक, वीस बावीस आमदारांचा फरक पडू शकतो. आणि महाविकास आघाडीची जी संख्या आहे एकशे चोपन्नची ते एकशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरपर्यंत जाऊ शकते, त्याही पुढे एक दोन जाऊ शकते, अशी आजची परिस्थिती आहे. आणि एकच आजच्या या भागामध्ये रिंगणच्या प्रेक्षकांसाठी की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती हरलेली आहे आणि विधानसभा निवडणुकीत महायुती हरणार आहे, तर तशा पद्धतीची पूर्णपणे आकडेवारी समोर आली आहे. परंतु भारतीय जनता पार्टीची जी हार असेल ही मात्र ऐतिहासिक हार असल्याचं आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.